कोकणातील गणेशोत्सव सर्वांसाठी एक पर्वणी आहे. गणेशोत्सव महाराष्ट्रासह जगभरात साजरा होत असला तरी कोकणातील गणेशोत्सवातील पारंपरिक गौरीपूजन व पारंपरिक ओवसा सण खूप प्रसिद्ध आहे. गणेशोत्सव ही कोकणवासियांची सांस्कृतिक अस्मिता आहे. गणरायाकडे हीच प्रार्थना आहे की सर्वांना सुखी समृद्धी ठेव. प्रत्येकाच्या अडीअडचणी संकट दूर होऊन सर्व आनंदात राहू दे. राज्य आणि देशावर कोणतेही अरिष्ट येऊ नये. सर्वांनी एकोप्याने गुणागोविंदाने नांदू दे, असे साकडं प्रकाशभाऊ देसाई यांनी गणरायाचरणी घातले. यावेळी प्रकाशभाऊ देसाई यांना आगामी विधानसभा निवडणुकीबाबत विचारले असता ते म्हणाले की सध्या भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, आरपीआय पक्ष आदी घटक पक्षाचे महायुतीचे सरकार केंद्र आणि राज्यात विराजमान आहे. पुन्हा राज्यात महायुतीचे सरकार येण्याची चिन्ह दिसू लागतील. रायगडात शिवसेनेचे तीनही आमदार निवडून येतीलच, शिवाय अन्य महायुतीचे सर्व आमदार देखील मोठ्या मताधिक्याने निवडून येतील, असा विश्वास प्रकाशभाऊ देसाई यांनी व्यक्त केला आहे.
हे मराठी माणसाचं आणि कोकणातील, विशेषतः कोकणातील सर्व जनतेचं एक आराध्य दैवत आहे. आज संपूर्ण जगामध्ये गणेशोत्सव साजरा होतो आहे. त्या पार्श्वभूमीवर माझ्या घरी देखील सालाबादाप्रमाणे गण गणरायाचं आगमन झालं आहे आणि गणरायाकडे नेहमी हीच प्रार्थना आहे की सर्वांना सुखी ठेव, सर्वांना आनंदी ठेव, सर्वांच्या इच्छा मनोआकांक्षा पूर्ण होऊ देत. विशेषतः महाराष्ट्रावर आणि देशावर कुठलंही अरिष्ट येऊ नये. तुझा वरद हस्त, तू विघ्नहर्ता आहेस, तुझा वरद हस्त नेहमी संपूर्ण देशाच्या पाठीशी राहू दे, महाराष्ट्राच्या पाठीशी राहू दे.
निवडणुका आलेल्या आहेत, निवडणुकांविषयी काय सांगाल?
निवडणुकामध्ये आम्ही महायुती सरकार म्हणून महायुतीचं महायुती म्हणून आम्ही लढणार लढणार आहोत. महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये आता सध्या सत्ता सत्तेमध्ये आहेच, परंतु रायगडची परिस्थिती सांगितली तर आमचे तीनही आमदार जे आहेत ते तीनही आमदार निवडून येतील शिवसेनेचे, याबद्दल माझ्या मनात यत्किंचितही शंका नाही. त्याचप्रमाणे पेण सुधागडचे आमदार महायुतीचे रविशेठ पाटील हे पुनश्च एकदा आमदार म्हणून स्थानापन्न होतील याची देखील माझ्या मनामध्ये कुठली कार शंका नाही. आणि माझं गणरायाला साकडं आहे की माझे शि माझ्या पक्षाचे तीनही आमदार मोठ्या मोठ्या मतानं मोठ्या मताधिक्याने निवडून आले पाहिजेत. कारण या सरकारच्या माध्यमातून सध्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं जे जे काय मोठं बुमिंग झालेलं आहे त्याचा फार मोठा गाजावाजा गणरायाच्या गाजावाजामध्ये झालेला आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खूप चांगला रिस्पॉन्स सगळ्या बहिणींकडून मिळालेला आहे. त्याचबरोबर मोठमोठी कामं मुरुड, अलिबाग, पेण, सुधागडमध्ये मोठमोठी कामं रवी शेठ पाटील असतील, महेंद्र दळवी असतील, भरतशेठ गोगावले असतील, महेंद्र थोरवे असतील, या सर्वांच्या सर्व आमदारांच्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीनं आत्तापर्यंत झालेली आहे. आता आमच्यासोबत राष्ट्रवादी अजितदादा पवारांची राष्ट्रवादी आमच्यासोबत आहेत. कल्पक नेते आणि कोकणचे फार मोठे नेते सुनीलजी तटकरे हे देखील आता आमच्या पाठीशी आहेत. त्यामुळे कुणाचाही पराजय हा कोणी कोणाच्या स्वप्नात देखील येणार नाही आणि येऊ नये अशी मी त्यांना सगळ्यांना विनंती करीन विरोधकांना. आणि भविष्यामधलं पंचायत समिती, जिल्हा परिषदचं राजकारण असो, सुधागड तालुक्याचा असो, पेणचा असो, मुरुडचा असो, अलिबागचा असो, अतिशय चांगल्या पद्धतीनं रिझ जनसेवा आणि जनसेवा, लोकांच्या लो अडचणी उभ्या करणे, लोकाभिमुख कामं करणे यासाठी आम्ही सगळे मंडळी कटिबद्ध आहोत.
Video reporter Dhammashi Sawant, K T V news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.